India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ व्यापारी संघाच्या माध्यमातून अंबरनाथ नगर परिषदेचे नवीन मुख्याधिकारी तथा प्रशासक या दोन्ही पदांवर नव्याने रुजू झालेल्या उमाकांत गायकवाड यांचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष स्वागतरूपी सन्मान. अंबरनाथ व्यापारी संघाचे अध्यक्ष कांजीभाई धल तसेच सचिव युसुफ शेख तथा त्यांच्या संपूर्ण टीमच्या माध्यमातून अंबरनाथ नगर परिषदेचे नवनियुक्त प्रशासक तथा मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांना त्यांच्या पुढील प्रशासकीय सेवेतील यशस्वी वाटचालीबद्दल दिल्या शुभेच्छा. तसेच नगरपालिका तथा अंबरनाथ व्यापारी संघाच्या सौहार्दपूर्ण संबंधाबाबत देखील केल्या अपेक्षा व्यक्त. अलीकडेच राज्य शासनाकडून अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक या दोन्ही महत्त्वपूर्ण पदांवर उमाकांत गायकवाड यांची वर्णी लागली होती. त्याच अनुषंगाने अंबरनाथ व्यापारी संघाच्या माध्यमातून अंबरनाथ व्यापारी संघाचे अध्यक्ष कांजीभाई धल, सचिव युसुफ शेख तसेच बेलाराम कुंभार, हितेश कोठारी, हसमुख हरिया, परेश शहा आदी कार्यकारिणी सदस्यांच्या माध्यमातून सदिच्छा भेट घेत त्यांचा अंबरनाथ व्यापारी संघाच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष स्वागतरूपी सन्मान करण्यात आला. तसेच अंबरनाथ नगर परिषदेचे नवनियुक्त मुख्याधिकारी तथा प्रशासक उमाकांत गायकवाड यांच्या पुढील प्रशासकीय कार्यकाळांतर्गत यशस्वी वाटचालीबाबत त्यांना शुभेच्छा देखील देण्यात आल्या. तसेच गत अनेक वर्षांपासूनच्या अंबरनाथ नगर परिषद तथा अंबरनाथ व्यापारी संघाच्या सौहार्दपूर्ण दृढ संबंधाबाबत अपेक्षा देखील व्यक्त करण्यात आल्या. Bureau report, India Times News.